मावळ मराठा साप्ताहिक यांच्या 20व्या राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार शांतिकुमार मोरे सरांना प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत चव्हाण यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी सदानंद खोपकर व संपादक सीमंतिनी खोपकर, भद्दे शेट्टी सर, दत्ता थोरे इत्यादी उपस्थित होते.
कुणी मुंबईचं एक साप्ताहिक आहे, त्याचं नाव आहे मावळ मराठा आणि गेली 25 वर्ष ते साप्ताहिक चालवणारे सदानंद खोपकर हे दरवर्षी एक पुरस्कार देतात. महाराष्ट्रातल्या पत्रकारितेमध्ये योगदान दिलेल्या आणि निवृत्त झालेल्या अशा एका ज्येष्ठ पत्रकाराचा गौरव व्हावा या उद्देशानं त्यांनी हा उपक्रम सुरू केला स्वतःच्या साप्ताहिकाच्या वतीनं. या पुरस्काराचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य असं आहे की तो पुरस्कार मुंबईला बोलवून कार्यक्रम करून देण्यापेक्षा
शांतकुमार मोरे साहेब, चंदवी आले, चंदवी साहेब, आपले ज्येष्ठ पत्रकार आणि आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक थोरे साहेब, उपस्थित सर्व म्हणजे ते आपल्या स्थानिक पत्रकार संघाचे अध्यक्ष साहेब, मला वाटतं म्हणजे नाही कामासाठी त्यांच्या सुद्धा मी त्यांना सुद्धा वंदन करतो. या वास्तूमध्ये करण्याचं भाग्य
नाही, पंखा बंद करून एसी सुरू म्हणजे आवाज येईल. एसी सुरू कर, एसी.
आपल्या सर्वांच्या सहकार्याने या वास्तूमध्ये येण्याचं भाग्य लाभलं, त्याबद्दल आपल्या सर्वांना नमस्कार. महाराष्ट्रामध्ये अनेक वृत्तपत्र, असंख्य वृत्तपत्र आहेत. दररोज कुठे ना कुठेतरी महाराष्ट्रामध्ये वृत्तपत्राची नोंदणी होत असते आणि अशा प्रकारच्या हजारो वृत्तपत्रांच्या या सगळ्या महासागरामध्ये आणखीन एखाद्या वृत्तपत्राची कशासाठी गरज, अशा पद्धतीची वाटण्याची भावना निर्माण लोकांच्या मनामध्ये होऊ शकते. परंतु एकंदरीत सामाजिक परिस्थितीचा विचार करताना कोणत्याही पत्रकाराला शेवटी एक असं वाटत असतं की मला सुद्धा व्यक्त व्हायचं आहे, मला स्वतंत्र पद्धतीने व्यक्त व्हायचं आहे. आणि नोकरी करत असताना वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या ज्येष्ठ लोकांच्या हाताखाली काम करत असताना स्वतःच व्यक्ती व्यक्त होण्यासाठी म्हणून जेव्हा एखादं धडपड करतो, धाडस होतं काहीतरी, तर त्याच्यातून 19 एप्रिल 2004 या दिवशी मावळ मराठाची आपण स्थापना केली. आणि याचा पहिला वर्धापन दिन, पहिला जे याचं प्रकाशन जे आहे मावळ मराठाच्या प्रकाशन हे मंत्रालय विधिमंडळ वार्ताहर संघाचा जो जुनी पत्रकार कक्ष होता, छोटासा कक्ष होता, ह्याच्या निम्म जागा होती आमची.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.